नमस्कार, मी महेश राठोड आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राचं खिल्लार सोनं या यूट्यूब चॅनल. आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये घटप्रभामध्ये आदत कालवडमधील चॅम्पियन गटाची स्पर्धा ही कशी पार पडली याची पूर्ण चित्रीकरण आहे. घटप्रभा येथे भरणारं दरवर्षीचं प्रदर्शन हे अनेक गाय बैल, खिल्लार बैल जोड्या किंवा चॅम्पियन खोंडांसाठी अत्यंत मानाचं आणि उज्ज्वल भविष्याचं मानलं जातं. कारण का इथे जो खोंड, कालवड किंवा बैलजोडी ही चॅम्पियन किंवा नंबर होत असते ते पुढे चांगल्या किमतीला विकली पण जात असते. तसेच त्यांना किंमत जास्त असते आणि महत्त्वही जास्त असतं. maharashtra karnataka मधील सगळ्यात मोठं प्रदर्शन हे भरवलं जातं. या प्रदर्शनामध्ये कालवडमध्ये सगळ्या गोष्टींचा आराखडा तयार केला जातो आणि त्या स्पर्धेमध्ये येणाऱ्या सर्व कालवडींना एका मैदानात घेऊन सगळ्यांना समोर उभा केलं जातं आणि पंच कमिटी हे त्यांचे बट्टे भोवरे, त्यांची चाल कशी आहे हे पाहत असतं. तसेच कालवडीचं वय आणि त्याची असणारी वैशिष्ट्ये हेही देखील प्रदर्शनामध्ये बघितलं जातं. त्यांच्या पायाची ठेवण कशी आहे, त्यांची शेपूट गोंड्याची ठेवण कशी आहे, त्यांची कांबळ कशी आहे, किती प्रमाणात मोठी आहे, किती प्रमाणात लहान आहे, तसेच त्यांच्या त्वचेची जाडी, किती त्वचा जाड आहे किंवा किती त्वचा पातळ आहे, तसेच या कालवडीची छाती, त्यांचे असणारे बट्टे भोवरे हे कुठे आहेत, कसे आहेत, तसेच त्यांच्या कानांची रचना, त्यांच्या डोळ्यांची रचना, नाकपुडी ही किती लांब आहे, तसेच ती काजळी खिल्लारमध्ये येते की कोसा खिल्लारमध्ये येते, हे सर्व बघितलं जातं. त्यावरून त्यांना नंबर दिला जातो. प्रत्येक गटातही निरीक्षण हे असंच केलं जातं. त्यांचं वय लक्षात घेतलं जातं, त्यांची सर्व असणारी वैशिष्ट्ये लक्षात घेतली जातात, त्यानंतर नंबर हा दिला जातो. तसेच या प्रदर्शनामध्ये नंबर व्हावं असं अनेक खिल्लार पालक किंवा शेतकऱ्यांचं स्वप्न असतं. त्यासाठी ते वर्षभर तयारी करत असतात. नवीन कालवडी खरेदी करून ते त्यांच्या दावणीला त्यांचा सांभाळ करत असतात, त्यांना ते तसं घडवत असतात. हे एक शेतकऱ्यांचं प्रदर्शन पण आहे. तसेच त्यांना असणारा नाद, त्यांना असणारा जोडधंदा, तसेच हे पंच कमिटी कसं कसं निरीक्षण करते हे या व्हिडिओमध्ये संपूर्ण भाग दाखवला आहे. ते नेमकं काय बघत असतात हे सर्व तुम्हाला या व्हिडिओतून समजेल.